मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. ह्या भाजपवाल्या लोकांची फारच गंमत आहे. म्हणजे कधी कधी ते राहुल गांधी कसे चुकीचे आहे हे सांगायला जातात आणि सांगता सांगता ते असं काहीतरी सांगतात की सबंध जनतेला असं लक्षात येतं की म्हणजे राहुल गांधी जे बोलत आहे ते एकदम बरोबर आहे. आता हे अनुराग ठाकूर बघा, काल यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. कशासाठी? तर जे राहुल गांधींनी 4 दिवसापूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि हे सांगितलं होतं की या देशामध्ये कसे बोगस वोटर्स आणले जात आहेत, वोटिंग करून घेतलं जात आहे, एकेका मतदारसंघात 1-1 लाख बोगस मतदार येत आहेत, हे त्यांनी पुराव्यानिशी सांगितलं. आता राहुल गांधी यांच्या या प्रेस कॉन्फरन्सनंतर तुम्हाला माहिती आहे की भाजपवाले चेकाळले. खरं तर राहुल गांधींचा प्रश्न इलेक्शन कमिशनला होता, इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट द्या, तुम्ही फ्रॉड करता आहात, आम्ही इलेक्शन कमिशनरला सोडणार नाही, काळ गेला तरी चालेल, तुम्ही रिटायर झाल्यावर आम्ही शोधून काढू वगैरे वगैरे राहुल गांधी बोलले. आता हे इलेक्शन कमिशनला बोलले, पण नाही, भाजपवाला माणूस उठला आणि त्यांनी सांगायला लागलं की 6 मतदारसंघाची त्यांनी नावं सांगितली ज्या ठिकाणी राहुल गांधी जिंकलेले आहेत, म्हणजे कॉंग्रेस जिंकलेली, राहुल गांधी नाही, राहुल गांधी जिंकलेल्या मतदारसंघाचंही सांगितलं की रायबरेली आहे, अमेठी आहे, कन्नौज आहे, वायनाड आहे, या सगळ्या जागा कॉंग्रेस जिंकलेला आहे. तर ह्या अनुराग ठाकूर यांनी दाखवलं की बघा बघा, जिथे हे जिंकलेले आहेत ना तिथे सुद्धा बोगस वोटर आहेत, तिथे सुद्धा एकेकांनी 2-2 3-3 नावं टाकलेली आहे, दोनदा तीन तीनदा मतदान केलेलं आहे. तिथे हे जिंकलेले आहेत ना तिथे सुद्धा बोगस वोटर आहेत, तिथे सुद्धा एकेकांनी 2-2 3-3 नावं टाकलेली आहे, दोनदा तीन तीनदा मतदान केलेलं आहे. बघा बघा त्या ठिकाणी सुद्धा असंच आहे. आता हे सांगून अनुराग ठाकूर यांनी तर राहुल गांधी बरोबर आहे असंच सांगितलंय, कारण राहुल गांधी तेच म्हणतायत की देशभरातल्या प्रत्येक मतदारसंघात बोगस वोटर आणलेत, म्हणजे जिथं कॉंग्रेस जिंकली तिथे सुद्धा बोगस वोटर आणून मतदान करून घेतलं. आणि हे जे अनुराग ठाकूर म्हणतात ना की राहुल गांधी उभे होते तिथं पण बोगस वोटिंग झालेलं आहे, अरे हो ना, मग तुम्ही एवढं बोगस वोटिंग करून घेतल्याच्या नंतरही राहुल गांधी जिंकले. म्हणजे बघा, जनतेने राहुल गांधी यांना मतदान केलं आणि बोगस वोटरनी मतदान करूनही शेवटी राहुल गांधी जिंकलेले आहेत. ह्या ज्या 6 जागांवर त्या अनुराग ठाकूरनी काल जी बडबड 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 केली, जे सांगितलं ना ते फार चांगलं झालं. कारण ह्याला काय म्हणायचं होतं की बघा इथे कॉंग्रेस जिंकली आणि मग हे कसं काय केलं, ह्यांच्याकडे लक्ष नाही का राहुल गांधी यांचं? अरे राहुल गांधी ज्या ठिकाणी जिंकलेले आहे तिथले मतदार राहुल गांधींनी नाही निवडलेले आहेत, सबंध देशभरातले मतदार हे इलेक्शन कमिशनने निवडलेले आहेत. राहुल गांधींचा प्रश्न इलेक्शन कमिशनलाच होता की आम्हाला इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट द्या, आम्ही देशभरातलं, माझ्या, ते म्हणाले माझ्या पण मतदारसंघातलं आम्ही सांगू.
आणि ज्या वेळेला म्हणजे राहुल गांधी यांना हे काम करायला 6 महिने लागले एका मतदारसंघाचं काम, कारण इलेक्शन कमिशनने त्यांना कागद दिले, 7 फूट उंच अशी थप्पी दिली आणि त्याच्यातनं प्रत्येक वोटरचं ते बघायचं, प्रत्येकाचं नाव बघायचं. म्हणजे ही ती लिस्ट तुम्ही पाहिलेली मतदान केलं असेल तर, आणि हे नाव डबल आहे का म्हणून सगळे कागद छानायचे, परत हे नाव डबल आहे का म्हणून सगळे कागद छानायचे. असं करत करत 6 महिने लागले. 100पेक्षा जास्त लोकांनी काम केल्यावर 6 महिन्यानंतर एका मतदारसंघाचं ते डेटा सबस्टेन्शियल आणू शकले. अजूनही त्या डेटाला चॅलेंज नाही मिळाला आहे, तोड नाही काढता आलेला या भाजपवाल्यांना की हा चुकीचा डेटा आहे म्हणून. हा डेटा सगळ्यांनी फॅक्ट चेक केला आणि बरोबर निघाला आहे. राहुल गांधी यांचं एकदम खरं आहे की एका मतदारसंघात 1,00,250 बोगस मतदान आणलेलं आहे. आता अनुराग ठाकूर यांना जे म्हणायचं आहे, अनुराग ठाकूर यांनी काय केलं तर 4च दिवसात यांना 6 मतदारसंघातले बोगस वोटर सापडले. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ हाच आहे की इलेक्शन कमिशनने तुम्हाला इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट दिली, की म्हणजे तुम्हाला माहिती इलेक्ट्रॉनिक नाव टाकलं की सगळा डेटा येतो, नाव टाकलं की डेटा येतो, किंवा युनिक ID unique वोटरचा क्रमांक जो आहे तो टाकला तरी पण नाव येतं. म्हणजे तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट होती, पण राहुल गांधी यांना तशी नाही मिळाली. राहुल गांधींना का कागद भेटले, म्हणजे त्या कागदातनं प्रत्येक कागद शोधायचा. हे प्रोसेस करायला 6 महिने लागले आणि तुम्हाला इलेक्शन कमिशनने कसं काय मग इलेक्ट्रॉनिक वोटर लिस्ट मिळाली दिली? आणि जर इलेक्शन कमिशन भाजपला देत असेल तर मग इलेक्शन कमिशन हे भाजपचं आहे का? ती स्वायत्त बॉडी आहे. पण हे राहुल गांधी तर म्हणतच आहे ना, हे प्रूफच होतं याचा अर्थ की इलेक्शन कमिशनला भाजपला सगळी मदत करता इलेक्शन कमिशन. आणि राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी किंवा काँग्रेसवाले ज्या ठिकाणी जिंकलेले आहेत ना, तिथली मतदारसंघाची जी लिस्ट आहे तिथले मतदार हे काय काँग्रेसच्या ऑफिसमध्ये नाही तयार झालेत, तिथल्या मतदारांची लिस्ट काँग्रेसच्या ऑफिसमध्ये नाही तयार झाली, ती पण लिस्ट इलेक्शन कमिशनच्याच ऑफिसला तयार झालेली आहे. त्यामुळे राहुल गांधींनी प्रश्न बरोबर विचारला होता की फर्जी वोटर प्रत्येक मतदारसंघात टाकले, आणि यांनी हे प्रूव्हच केलेलं आहे की येस, राहुल गांधींच्या मतदारसंघातही फर्जी आहे. म्हणजे एवढे फर्जी आणून पण भाजप जिंकू नाही शकली, लोकांनी नाकारलं भाजपला. खरं तर जिंकायला काही नाही, 30-40 हजाराच्या मार्जिननी खूप जागा जिंकलेल्या आहेत लोक. 30-40 हजार प्रत्येक मतदारसंघात तुम्ही बोगस टाकले तरी पण इथली जी बेसिक असते ना 7-8 लाख, त्यापैकी 4-5 लाख लोक जरी काँग्रेसच्या बाजूने असतील त्या मतदारसंघातले, म्हणून ते जिंकले आणि फर्जी लोक काहीच करू शकले नाही, हे प्रूव्ह झालंय. हे झालंय. आणि त्याच्यानंतर आता ज्या ठिकाणी नरेंद्र मोदी उभे होते ना वाराणसीमधून तुम्हाला माहिती आहे की मोदींच्या विरोधात होते अजय रॉय, काँग्रेसचे तिथले हेड आहे.
हे अजय रॉय आणि नरेंद्र मोदी होते उभे. आणि तुम्हाला माहिती असेल, ज्या दिवशी निकाल लागत होता सकाळी सकाळी, मला अजूनही आठवतं, 8 वाजता नरेंद्र मोदी मागे होते आणि अजय रॉय पुढे होते. पहिल्या 2 फेऱ्यांमध्ये अजय रॉय पुढे होते. म्हणजे सगळ्यांना शॉक होता, कसं काय मोदी मागे असू शकतात. म्हणजे पहिल्या 2 फेऱ्या, ही जी गावं होती पहिल्या 2 फेऱ्यांमध्ये आलेली, तिथल्या गावांनी मोदींना नाकारलं, याचाच अर्थ असा होतो. आणि हे पुढे होते. अर्थात ते पंतप्रधान आहेत 10 वर्षापासून, त्यांचं काही वजन आहे, अजून त्यांची काय बऱ्याच गोष्टी असू शकतात. शेवटी ते जिंकले, पण अत्यंत कमी मार्जिनने, म्हणजे सव्वा दोन नाही, सॉरी, 1.25 लाख, 1 लाख समथिंग मतांनी मोदी जिंकलेले आहेत. त्यांच्यापेक्षा जास्त तर कॉंग्रेसचे लोक वेगवेगळ्या ठिकाणी जिंकलेले आहेत, इव्हन राहुल गांधीसुद्धा. तर नरेंद्र मोदी हे जिंकल्याच्या नंतर जे काही वोट चोरी आणि हे सगळं आता बाहेर आलं आहे राहुल गांधी यांनी काढलेलं, त्यामुळे अजय रॉय त्यांच्या मतदारसंघात गेलेले असताना त्यांचं असं स्वागत झालं, नगारे ढोल वाजवून. लोकांनी म्हटलं की येस, नरेंद्र मोदी हे बोगस मतदान घेऊन जिंकलेले आहेत, ते बोगस मतदारांमुळे जिंकलेले आहेत, नाहीतर ते जिंकूच शकले नसते. म्हणजे खरे खासदार हेच आहेत अजय रॉय, जे मोदींच्या विरोधात उभे होते. आणि ही जर बोगसगिरी झाली नसती तर मोदी पडलेच असते, अशी तिथल्या जनतेची खात्री आहे. आणि त्याच्यामुळे लोक नाचायला लागले, बँड वाजा की आता आम्ही तुम्हालाच खासदार मानणार. अर्थात ते काय काय म्हणूया, टेक्निकली ते तसं पॉसिबल नाही आहे, पण जनतेच्या मनातला खासदार ज्याला आपण म्हणतो ना. आणि ही एक काय म्हणूया, एक राजकीय खेळी पण आहे, ज्याला आपण म्हणूया की लोकांचं काय मत आहे, लोक का आनंदी झालेले, लोकांना काय म्हणायचं, तिथल्या लोकांचं काय हे आहे, हे त्याच्यातून कळतं. तर हे सगळं आहे. याशिवाय ह्या अनुराग ठाकूर यांनी अजून काही खुलासे केले, जसं सोनिया गांधींबद्दलचा, की त्यांनी सांगितलं की सोनिया गांधी 1980ला भारताच्या नागरिक झालेल्या नव्हत्या, त्या 83ला नागरिक झाल्या, पण 80च्या 80च्या ह्याच्यामध्ये वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव दिसतंय सोनिया गांधी. तर ते म्हणतायत की बघा बघा, हे फ्रॉड आधीपासून सुरू आहे. अरे तर मग ते प्रश्न इलेक्शन कमिशनला विचारायचे तेव्हाच्या, ते इलेक्शन कमिशनर्स जे होते ना त्यांना विचारायला पाहिजे. आणि सगळ्यात याच्यावेळी शॉकिंग, लोकांनीच सांगितलं, यांना आरसा दाखवलाय की ज्या वेळेला सोनिया गांधी यांचं नाव व्होटिंग लिस्टमध्ये टाकलं किंवा इलेक्शन कार्ड त्यांना मिळालं होतं, तेव्हा जनता पक्षाचं सरकार होतं. 1977 ते 80 जनता पक्षाचं सरकार होतं आणि त्यावेळेला सोनिया गांधी यांचं नाव तिथे दिसतंय असं त्यांच्या माहितीनुसार. ठीक आहे, आता जरी आपण म्हणलं की ह्या अनुराग ठाकूर यांनी सांगितलेलं सगळं खरं आहे, राहुल गांधींच्या मतदारसंघात बोगस मतदार आहे, सोनिया गांधींचं वगैरे वगैरे, हो जनताही तेच म्हणतायत, इलेक्शन कमिशनवर प्रश्न उठवायलाच पाहिजे. आणि अजून एक मुद्दा, जर 1980चं सोनिया गांधींचं निघत असेल तर 2024चा डेटा का डिलीट केला, CCTV footage का डिलीट केले, बिहारच्या मतदार याद्या PDF स्वरूपात का नाही आहे की नाव टाकलं की लिस्ट येईल कळेल.
स्क्रीनशॉट टाकलेले आहेत, फोटो टाकलेले आहेत. हे प्रश्न इलेक्शन कमिशनला विचारलंच पाहिजे. आणि राहिला सोनिया गांधींविषयी अजून एक प्रश्न विचारला त्यांनी की 14 वर्ष यांनी का नागरिकता स्वीकारली नाही, बघा बघा हे कसे. तर थोडा अभ्यास करायचा असतो दादा. तेव्हा भारतातले नियम असे होते की जर तुम्ही भारतामध्ये 14 वर्ष राहिला, 14 वर्ष वास्तव्य केलं तर तुम्हाला भारताचं नागरिकत्व मिळतं असा नियम होता. त्यामुळे सोनिया गांधी आल्याच्या नंतर 14 वर्ष लागली नागरिक बनायला. त्या 83ला नागरिक बनल्या भारताच्या. आणि असे त्यांचं लग्न झालेलं होतं राजीव गांधींसोबत, त्याच्यामुळे त्या नागरिकत्वासाठीची प्रोसेस सुरू झालेली होती आणि त्यामुळे जनता पक्षाच्याच सरकारच्या काळामध्ये त्यांना ते मिळालंय. मुद्दा हा आहे की हा प्रश्न अनुराग ठाकूर यांनी इलेक्शन कमिशनला विचारायला पाहिजे की हे कसं काय झालं, या रायबरेलीमध्ये इकडे तिकडे हे जे झालेलं आहे हे आता तुम्ही आम्हाला सांगा की हे लोक कुठून आलेले आहेत. कारण इलेक्शन कमिशन हे तुमच्याच नरेंद्र मोदी, एक कॅबिनेट मिनिस्टर आणि अजून एक जण विरोधी पक्षातला असतो, 3 लोक ठरवतात की कोण बनेल. आणि मेजॉरिटी आहे या सरकार सत्तेतल्या लोकांची, म्हणजे सत्तेतलेच लोक, म्हणजे नरेंद्र मोदी यांनीच ठरवलंय की कोण इलेक्शन कमिशनर होणार, इलेक्शन कमिशनर कोण होणार हे भाजपनेच ठरवलेलं आहे. त्यांच्याच मर्जीतला माणूस तिथे बसवलाय, त्याच्यामुळे त्यांच्याच मर्जीतला माणूस हे सगळे कामं करतोय. काही अनेक ठिकाणी फर्जी वोटर आणून पण ते जिंकू नाही शकले भाजप. याचा अर्थ जनतेच्या मनात काय आहे हे क्लिअर झालंय. आणि हे जे काही आहे आता खरंच इलेक्शन कमिशन उघडं पडलंय. ते फॉर्मर आधीचे म्हणजे 6 महिन्यापूर्वी जे इलेक्शन कमिशनर होते, चीफ ऑफिस होते, ऑफिसर, ते दुसऱ्या देशाचं नागरिकत्व त्यांनी स्वीकारलं म्हणतायत, निघून गेलेत ते. कारण त्यांना वाटलं की आपली हालत बेकार होणार. त्या बांगलादेशमध्ये नाही का इलेक्शन कमिशनरला चपलेने मारलं लोकांनी, कारण त्यांनी इलेक्शनमध्ये घोळ केला. यांनाही अशीच भीती आहे. आणि मी तुम्हाला सांगते, परत एकदा सांगते, या भारतामध्ये जे जे गद्दारी केलेली आहेत ना त्या प्रत्येकाला इथला देश सोडूनच जावं लागेल, नाहीतर ही जनता त्यांना अशी सोडणार, चपलांनी मारणार आहे. तो नीरव मोदी गेला मोदी यांच्याच काळात, विजय माल्या गेला, यांच्या अरुण जेटली यांना सांगून एअरपोर्टला जायच्या आधी अरुण जेटलींना सांगितलं की मी निघतोय. हे सगळे फ्रॉड लोक ह्यांना सांगून निघालेले आहेत. आणि एक दिवस असा येणार आहे, हा राजीव कुमार याच्या आधीचा जो होता तो पण गेलाय, तो भारतात नाही आहे. आणि हे जे फ्रॉड लोक आहे यांना दुसरा पर्याय नाही आहे. त्याच्यापेक्षा मी तर म्हणते लाजीरवाणं आयुष्य जगण्यापेक्षा प्रामाणिक जगा, जनता डोक्यावर घेईल. कारण कितीही तुम्ही शिव्या दिल्या नेहरूंना, गांधींना आणि इंदिरा गांधींना, लोकांना फॅक्ट काय आहे माहिती आहे. लोकांनी जर का पुस्तकं वाचले आणि जुन्या लोकांचं सगळं घेतलं नीट ॲनालिसिस आणि योजना ज्या घडत आलेल्या आहेत, ज्या कॉलेजेस उभे राहिले, ज्या शाळा उभ्या राहिल्या, या सगळ्या कॉंग्रेसच्या 70 वर्षाच्या काळात उभ्या राहिलेल्या शाळा आहेत. या देशामध्ये 3.5 लाख शाळा आहेत.
ज्या कॉंग्रेसने उभ्या केल्या. आणि यांनी काय केलंय तर यांनी प्रत्येक राज्यातल्या 10-10, 15-15 हजार शाळा बंद केल्या. त्याच्यामुळे त्यांनी केलेलं बंद करण्याचं काम तुम्ही केलंय, बाकी काही केलेलं नाही आहे. आणि त्यामुळे परत एकदा मी सांगते, ह्या फ्रॉड लोकांना उघडं पाडत राहा. ह्या लोकांना यांची लाज वाटली पाहिजे. यांचं पदाची कार्यकाळ पूर्ण झाल्यावर निघून जाण्यापेक्षा यांनी आत्ताच काय येते मी तर म्हणते ना, डिक्लेअर करावं, ऑनेस्टली सांगावं, लोक मानतील. ऑनेस्ट राहा, आणि ह्या देशाला अशा प्रामाणिक लोकांची गरज आहे. उद्या आपला स्वातंत्र्य दिवस आहे आणि आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला हे स्वातंत्र्य टिकवायचं आहे की ह्या व्होट चोरांना चोरी करू देत देत गुलामी आणायची आहे. कारण की पर्याय इथून मला तोच दिसतोय की अशा प्रकारे नकली वोटर आणून जर का जिंकवले जाणार असतील मग काहीच अर्थ नाही आहे त्या इलेक्शन प्रोसेसला. आणि मग ते काही वायदे करणार नाही, नाही केलं विकास, नाही बांधले पक्के रस्ते, काहीच हरकत नाही, कारण की जनता पाडणारच नाही यांना कोणी. मग गुलामी शिवाय वेगळं काही असणार नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं चांगली संधी आहे उद्याच्या 15 ऑगस्टला प्रत्येकाने संकल्प करा की ह्या देशाचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी जे जे लागेल ते आपण बोलत राहिलं पाहिजे. थांबते. Thank you so much.